नमस्कार, marathi story aanu या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. नदीच्या पलीकडचं गाव कथेचं नाव आहे. सकाळची वेळ होती. आकाशात हलकंसं गुलाबी उजाडत होतं आणि गावाच्या कडेला वाहणारी नदी शांतपणे पुढे सरकत होती. त्या नदीकडे पाहत अर्जुन नेहमीसारखा दगडावर बसला होता. त्याच्या हातात वही होती, पण आत शब्द उतरायला तयार नव्हता. नदीच्या पलीकडे दिसणारं छोटंसं गाव, कोणी फारसं न जाणणारं, पण अर्जुनच्या मनात कुतूहल निर्माण करणारं, आज पुन्हा त्याला खुणवत होतं. तर अर्जुन दहावीत शिकत होता. तो गावातल्या इतर मुलांसारखा नव्हता. खेळापेक्षा त्याला वाचणं, लिहिणं आणि विचार करणं जास्त आवडायचं. आजोबांनी सांगितलेल्या गोष्टी, आईनं वाचून दाखवलेल्या कथा आणि वडिलांनी दिलेली वही या सगळ्यांनी त्याचं जग तयार केलं होतं. त्या नदीच्या पलीकडे काय आहे हा प्रश्न तो लहानपणापासून विचारत आला होता. आजोबा हसून म्हणायचे, तिथं एक वेगळंच गाव आहे. लोक साधे पण मनाने मोठे. मात्र तिथं जाणं सोपं नाहीये. का? अर्जुन असं आजोबांना विचारायचा. कारण तिथं जाण्यासाठी फक्त पाय लागत नाहीत, तर मन लागतं, आजोबा म्हणायचे. आजोबा म्हणायचे. आज अर्जुनला त्या वाक्याचा अर्थ शोधायचा होता. आजोबांनी सांगितलेल्या वाक्याचा अर्थ आज अर्जुनला शोधायचा होता. तो उभा राहिला. शाळेला सुट्टी होती. घरात आई कामात होती. वडील शेतावर गेले होते. हीच संधी होती. नदीवरचा जुना पूल अजूनही तसाच उभा होता. थोडा मोडकळीस आलेला, पण चालण्यासारखा. अर्जुन हळूच पुलावर पाऊल टाकलं. नदी खालून वाहत होती. पाण्याचा आवाज जणू काही सांगत होता. विचार करून पुढे जा, विचार करून पुढे जा. पण अर्जुन मागे फिरला नाही. पुलाच्या मध्यावर आला तेव्हा त्याला क्षणभर भीती वाटली. परत जाऊ का माघारी, असा विचार मनात आला. पण लगेच आजोबांचा आवाज आठवला. मन लागतं, तिथे जायला मन लागतं. तो पुढे गेला. पुढे गेला. नदी पार केल्यावर समोर एक वेगळंच दृश्य होतं. रस्ते स्वच्छ, घरं लहान पण नीटनेटकी आणि माणसं अनोळखी पण आपुलकी पाहणारी. एक वृद्ध आजी झाडाखाली बसली होती. "बाळा, कुठून आलास?" असं तिनं विचारलं. तर अर्जुन म्हणाला, "या नदीच्या पलीकडून," असं अर्जुन त्या आजींना म्हणाला. आजी हसली, "मग तू शोधत आलायस? शोधत आलायस काय?" अर्जुन गोंधळला. स्वतःला आजी शांतपणे म्हणाली. स्वतःला आजी शांतपणे म्हणाली. अर्जुनला काही कळेना, पण मनात काहीतरी हलकं वाटलं. आजीनं त्याला पाण्याचा घोट दिला आणि म्हणाली, "या गावात प्रत्येकाला एक गोष्ट शिकायला मिळते, पण ती शिकण्यासाठी इथे थांबावं लागतं."
इथे थांबावं लागतं. मी थांबू शकतो का? अर्जुननं विचारलं. तर आजी म्हणाली, हो, का नाही? जो प्रश्न विचारतो तो थांबायलाच येतो, आजी म्हणाली. त्या क्षणी अर्जुनला जाणवलं, ही फक्त नदी ओलांडण्याची गोष्ट नव्हती, ही स्वतःला ओळखण्याची सुरुवात होती. धन्यवाद. याचा पुढचा भाग उद्या अपलोड केला जाईल. Home हो Marathi story Anu या यूट्यूब चॅनलवरती. मी तुमचे सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.